मज्जाव केलेला आहे आणि त्यांना बोलत बोलून बिलकुल दिलं नाही. हे मी स्वतः तिथं आतमध्ये होतो, तर मी दहा वेळा तर आमदार साहेब वरडून बोलत होते की माझं माझं म्हणणं ऐकून देत नाही.
पण त्यांनी गोळीबार करण्याचं कारण काय होतं? गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये केलं ते का केलंय?
ते माहिती नाही, पण मी आतमध्ये होतो. ते बोलले मा- तुम्ही नी गुन्हा केलाय ना, तुम्ही दाखल केला, पण मला आता ते आम्ही बघा बो- आम्हाला बघूनच दिलं नाही, आतमध्ये ढकलून दिलं पाठीमागं.
किती दिवसांची पोलीस कोठडी दिली?
मी आतमध्ये होतो.
कोणी कोणी ढकललं तुम्हाला?
मला ना मला पण ढकललं ना, आमदार साहेबांना पोलिसांनी ढकलले.
का ढकललं? कारण काय ढकललं?
त्यांना बोलूनच देत नव्हतं मीडिया समोर.
त्यांना काय म्हणणं मांडायचं होतं? काय म्हणणं होतं?
त्यांचं म्हणणं मला तो माझ्या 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 त्यांच्या त्यांना सांगायचं होतं की मुख- त्यांना सांगायचं, ऐका ऐका ऐका, त्यांना त्यांना सांगायचं होतं की मुख्यमंत्री
त्यांचं काय म्हणणं होतं? मांडायचं होतं गायकवाडला काय सांगायचं होतं? गायकवाडला गायकवाडांना काय सांगायचं होतं? काय सांगायचं होतं? गायकवाडांना सांगायचं काय होतं? ए, तू बाजूला हो. ए, बाजूला होतो.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली त्यांच्या पोरा वैभव सेठ गायकवाड यांचं नाव घेतलंय. वैभव सेठ गायकवाडांचं नाव घेतलेलं आहे. वैभव सेठ गायकवाड आणि क- करण मल्होत्रा जो होता त्याचा तो नव्हता तरी त्याचा त्याला वैभव वैभव सेठ गायकवाडांना त्यांना म्हणणं मानायचं होतं की माझ्या पोराला उगाच त्यां- नाव नसताना मुख्यमंत्र्याच्या दबावाखाली त्यांना अटकवण्यात आलेलं आहे.
कोण होतं तिकडे? काय म्हणणं मांडायचं होतं त्यांना? काय म्हणणं मांडायचं? काय काय
तेव्हा आतमध्ये नव्हते, सीसी फुटेजमध्ये ते बाहेर निघून गेलेले, तरी त्यांना त्यांच्यामध्ये अटकवण्यात आलेलं आहे. आणि मान्य आमदार साहेबांना बोलून देत नव्हते. मीडिया समोर ते बोलले मला फक्त माझं म्हणणं मांडून द्या. त्यांना म्हणणं मांडून दिलेलं नाही. त्यांच्यावरती जोर जबरदस्ती केली जात आहे, त्यांच्यावरती दबाव आणला जात आहे. त्यांना त्यांच्यावरती मला वाटतं पोलिसांकडनं त्यांच्या जीवाला पण धोका आहे.
कोण तुम्ही आहात? तुम्ही कोण आहात?
मी स्वतः त्यांचा कार्यकर्ता आहे. मी माझं नाव सुनील तांबेकर आहे. मी आतमध्ये होतो आणि आतमध्ये तुम्ही सीसी पुढे बघू शकता, मी तिथं आतमध्ये उभा होतो. त्या त्या लोकांना म्हणजे सा- सदा सदा मान्य आमदार साहेबांच्या पोराचं नाव उगाच टाकलंय, उगाच म्हणजे त्यांचा मुद्दा म्हणून टाकलेलं त्यांचं नाव आहे, हे मी जाहीरपणे सांगतोय. ते बोलले ते बोलले.